वाहतूकदारांच्या संपाचा मोठा फटका सर्वसामान्यांना बसायला सुरुवात झाली, कारण वाहतूकदारांच्या संपामुळे इंधन पुरवठ्यावर परिणाम झालाय. परिणामी पेट्रोल पंपावर इंधन मिळत नसल्यामुळे काही ठिकाणी स्कूल बस आज निघालेल्या नाहीयेत. पेट्रोल डिझेल उपलब्ध न झाल्यास स्कूल बस बंद राहणार आहेत. संपाचा एस टी आणि खासगी बसेसवरही परिणाम झाला. ही अत्यंत महत्त्वाची दृश्य सध्या आपण स्क्रीनवर पाहतोय. संपाचा फटका नेमका कुठं कुठं बसलाय? पेट्रोल डिझेलचा तुटवडा, भाज्यांची आवक घटली, स्कूल बसेसवर परिणाम झालाय, महामार्गावर वाहतूक कोंडी झाली, एस टी चाकं जी आहेत ती थांबल्याचं पाहायला मिळतंय, खासगी बस सेवा देखील ठप्प झाल्याचं पाहायला मिळतंय. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आणि अत्यंत महत्त्वाची दृश्य सध्या स्क्रीनवर पाहतोय. ही अत्यंत महत्त्वाची मोठी बातमी आपण पाहतोय. केंद्रीय कायद्याविरोधात टँकर चालकांचा संप आणि त्यामुळेच सर्वसामान्यांना नाहक त्रास जो आहे तो या सगळ्यांचा सहन करावा लागतोय. वाहतूकदारांनी संप पुकारल्यामुळे जवळपास सर्वसामान्यच यात भरडले जाण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते आहे. shivadiच्या लिक्विड टर्मिनल जवळ संप पुकारण्यात आलेला आहे. सगळे टँकर चालक रस्त्यावर उतरले, त्यामुळे या परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त पाहायला मिळतोय. टँकर चालक मोठ्या प्रमाणात एकत्र आल्यास परिस्थिती हाताबाहेर जाईल आणि यामुळे सावधगिरी बाळगत पोलिसांनी सगळ्या चालकांच्या जमावाला दूर केलेला आहे. आणि या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांनी.
केंद्र सरकारने हिट आणि रन कायद्याच्या अंतर्गत जो काही नियम बदल केलेला आहे त्याच्या अनुषंगाने सध्या टँकर चालकांनी संपाचा पवित्रा घेतलेला आहे. सध्या आपण shivadiच्या लिक्विड टर्मिनल ह्या परिसरामध्ये आहोत आणि आपण माझ्या मागे बघू शकता खरं तर मोठ्या संख्येने हे सगळे जे ट्रक टँकर चालक आहेत त्यांनी खरं तर या ठिकाणी संप पुकारलेला आहे आणि एकूणच रस्त्यावरती उतरल्याची परिस्थिती पाहायला मिळत आहे. सध्या एकूणच सध्या जो पोलिसांचा बंदोबस्त आहे तो देखील या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि त्याच्याचमुळे सगळ्या टँकर चालकांचा जो जमाव आहे त्याला दूर करण्याचा प्रयत्न खरं तर पोलिसांच्या वतीने होतो आहे. हे जे सगळे टँकर आहेत खरं तर हा फक्त मुंबईचा टँकर नाहीये तर ह्या ठिकाणाहून देशभरामध्ये विविध राज्यामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये जाणार आहे संपूर्ण टँकर आहेत. परिस्थिती आटोक्याच्या बाहेर जाऊ नये, हाताच्या बाहेर जाऊ नये यासाठी म्हणून पोलिसांनी सावधगिरी बाळगत हा संपूर्ण जमाव आहे तो आता सध्या दूर केल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मात्र जशा पद्धतीने एकूणच कायद्यामध्ये बदल झालेला आहे किंवा नवीन तरतुदी केलेल्या आहेत त्या अनुषंगाने सगळ्या टँकर चालकांचं म्हणणं हे आहे की जर आम्ही एखाद्या अपघाताच्या ठिकाणी जर आम्ही थांबलो तर आम्हाला लोकांमुळे खरं आम्हाला मरण येईल किंवा आम्ही स्वतः जे आहे ते रुग्णालयामध्ये ॲडमिट होऊ, अशा पद्धतीची ही परिस्थिती असल्यामुळे आता केंद्र सरकारने याच्यावरती तोडगा काढावा. कॅमेरामन राकेश सह मी रुपाली बडवे, Saam TV, मुंबई.